नमस्कार, Supriya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया टेस्टी आणि क्रीमी असं बटर चिकन. तर हे बटर चिकन आपण कमी क्रीममध्ये बनवलेलं आहे. तर इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता पहिलं मॅरिनेशनसाठी आपण त्यामध्ये अर्ध लिंबाचा रस घालून घेऊया आणि नंतर त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत आणि अर्धा चमचा त्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. तर आता हे सर्व मसाले आपण चिकनला चांगले लावून घ्यायचे आहेत. हाताच्या साहाय्याने असे आपण चिकन सर्व बाजूंनी हे मसाले लावून घेऊया. नंतर आता दुसऱ्या मॅरिनेशनसाठी तयारी करू. तर इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये 2 चमचे दही घालून घेतलं आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत आणि आता त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. तर आता विस्करच्या सहाय्याने हे मसाले आपण चांगले मिक्स करून घेऊया आणि आता हे मसाले आपण चिकनवर घालून घेणार आहोत. तर 10 मिनिटांनी चिकन मुरत ठेवलं होतं, तर 10 मिनिटांनी आता हे मसाले आपण चिकनला लावून घेऊया आणि हे चांगले आता मसाले चिकनला लावून घेऊया आणि अर्धा तास रेस्टला ठेवूया. नंतर एक पॅन घेऊ, त्यामध्ये एक बटरचा तुकडा घालून घ्यायचा आहे आणि 1 चमचा तेल घालून घ्यायचा आहे. नंतर बटर आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण एक तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा घालून घेणार आहोत. तर आता दालचिनी आणि तेजपत्ता चांगला भाजला की त्यामध्ये आपण 2 चिरून घेतलेले कांदे घालून घेणार आहोत. तर आपण कांदे इथे एकदम चांगले भाजणार नाही, कांदे थोडेसे भाजले की त्यामध्ये आपण आलं लसूण घालून घेऊया. नंतर त्यामध्ये 2 कश्मीरी लाल मिरची घालूया. आता हे 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तर कांदा 2 मिनिटासाठी चांगला परतूया. नंतर त्यामध्ये आपण 2 टोमॅटो 2 भागामध्ये चिरून घेतलेले आहेत, तर ते घालून घेऊया आणि हे आपण आता 2 मिनिटासाठी परतून घेऊया. नंतर आता त्यात सुके मसाले घालू. अर्धा चमचा हळद घालूया, 1 चमचा यामध्ये आपण धने पावडर घालून घेणार आहोत. तर आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत आणि नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. तर आता हे सर्व मसाले कांद्यामध्ये चांगले हलवून घेऊया आणि 2 मिनिटासाठी कांद्यामध्ये हे सर्व मसाले परतून घेऊया. तर आता मसाले चांगले परतले आहेत, त्यामध्ये आता आपण 2 चमचे दही घालून घेऊ. दह्याचा वापर केल्यामुळे आपल्याला या बटर चिकनमध्ये क्रीम कमी वापरावी लागेल. तर इथे मी आता 2 ग्लास गरम पाणी घालून घेत आहे. नंतर आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 वाटी काजू घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये आता आपण 4 ते 5 छोटी वेलची घालून घेणार आहोत. तर आता हे मसाल्यामध्ये आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि आता आपण हे सर्व 15 मिनिटांसाठी कमी गॅसवर असं शिजू देणार आहोत. तर सर्व टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. नंतर गॅसवर एक पॅन ठेवून घेऊया. पॅनमध्ये एक बटरचा तुकडा घालू आणि एक चमचा तेल घालून घेऊया. तर मॅरिनेट केलेलं सर्व चिकन आपण पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे सर्व चिकन 80% शिजू देणार आहोत. तर 80% आपण हे चिकन चांगलं शिजू द्यायचं आहे. यामध्ये चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि हे चिकन आपण इथे सर्व पाणी आटेपर्यंत शिजू देणार आहोत. तर बघा इथे आपले 80% चिकन चांगलं शिजून झालेलं आहे. तर ते काढून घेऊ. नंतर गॅसवर अशा प्रकारची एक जाळी ठेवू आणि सर्व चिकन आपण इथे तंदूर करून घेणार आहोत. तर बटर चिकनमध्ये तंदूर केलेल्या चिकनचाच वापर केलेला असतो, त्यामुळे गॅसवर आपण चिकनला असं तंदूर करून घेऊया आणि थोडासा स्मोकी फ्लेवर देऊन घेऊया. अशाच प्रकारे सर्व चिकन आपण तंदूर करून घेणार आहोत आणि ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर आता आपण बघू आपली ग्रेव्ही शिजली असेल. तर बघा इथे टोमॅटो एकदम सॉफ्ट असे झालेले आहे. 15 मिनिटांनी आपली ग्रेव्ही चांगली शिजलेली आहे. तर पळीच्या साहाय्याने आपण असा हलवून घेऊया आणि आता त्यामध्ये आपण टोमॅटोचे साल काढून घेणार आहोत. तर सर्व टोमॅटोचे साल काढून घेऊया आणि खडे मसालेही काढून घेऊया. तर इथे तेजपत्ता आणि दालचिनी मी काढून घेतलेली आहे. आता ह्यातील सर्व पाणी आटवून घ्यायचं आहे आणि याची आपण एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. तर बघा एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून तयार आहे. तर बटर चिकनच्या ग्रेव्हीचा कलर एकदम मस्त असा आलेला आहे. तर आता आपण ही 2 मिनिटांसाठी परतून घेऊया आणि 2 मिनिटांनंतर यामध्ये आपण अर्धा ग्लास गरम पाणी घालून घेणार आहोत. तर तुम्हाला इथे जसं जेवढं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. तर मी इथे अर्ध्या ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे, पण यामध्ये आपण गरम पाण्याचाच वापर करावा. तर ग्रेव्ही बघा किती मस्त बनलेली आहे, एकदम थिक अशी ग्रेव्ही तयार आहे. तर इथे आता आपण एक वाटी त्यामध्ये बटर घालून घेणार आहोत. तर बटर घालून घेतल्यानंतर चिकनला एकदम मस्त अशी टेस्ट येते. तर बघा आता आपण यामध्ये सर्व चिकन घालून घेऊया आणि आता चिकन आपण ग्रेव्हीमध्ये 10 ते 15 मिनटं कमी गॅसवर एकदम मस्त असं शिजवून घेणार आहोत. तर इथे चिकन 10 मिनिटांसाठी झाकून चांगलं शिजवून घेऊया आणि 10 मिनिटांनी बघा आपलं चिकन मस्त असं शिजलेलं आहे. तर आता त्याला बटर चिकनमध्ये थोडीशी गोडी असते, त्यामुळे मी इथे एक चमचा मध घालून घेतला आहे आणि अर्धी वाटी इथे मी क्रीम घालून घेतली आहे. तर आता हे चिकन क्रीममध्ये चांगलं मिक्स करून घेऊया आणि क्रीममध्ये चिकन चांगलं मिक्स झाल्यानंतर चिकन 5 मिनिटांसाठी आता आपण झाकून ठेवणार आहोत. 5 मिनिटं चिकन चांगलं झाकून ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांनंतर आपलं टेस्टी असं बटर चिकन तयार झालेलं आहे. तर हे रोटी, नान आणि राईस बरोबर तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा आणि सुप्रियाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.